Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुणे शहरातील बुधवार पेठ येथील मालाबाई वाडा भागामध्ये रेड लाईट एरियामध्ये फरासखाना पोलिसांनी केलेल्या अचानक छापेमारी कारवाईमध्ये बांगलादेशी नागरिक असलेल्या 5 महिलांना अटक करण्यात आली आहे. त्या अवैधरित्या भारतामध्ये प्रवेश करून पुण्यात वेश्या व्यवसाय करत असल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये स्पष्ट झालंय. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेल्या विशेष आदेशानंतर करण्यात आली आहे. आदेशानुसार शहरात अवैधरित्या वास्तव्यास असलेले बांगलादेशी नागरिक शोधून त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने फरासखाना पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रशांत बसमे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 स्वतंत्र पथकांनी 18 जुलै रोजी ही कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या कारवाईमध्ये बांगलादेशातील जयशोर, ढाका, नारायणगंज, नोडाई आणि नरसिंगदी येथील महिलांचा समावेश आहे. त्या बॉर्डर पार करत बेकायदेशीर मार्गे भारतात आल्यात आणि पश्चिम बंगाल मार्गे पुण्यात स्थायिक झाल्या. महिलांनी चौकशीत स्वखुशीने वेश्या व्यवसाय करत असल्याचं कबूल केलंय. या कारवाईत फरासखाना गुन्हे शाखा, ATS पथक तसेच महिला अधिकारी आणि अंमलदारांनी सहभाग घेतला. यामध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्यांचीही मोलाची भूमिका राहिली आहे. या कारवाईतून पुण्यातील रेड लाईट एरियामधील अवैध आणि विदेशी नागरिकांच्या हालचालींवर पोलिसांकडून ठेवलेलं बारीक लक्ष अधोरेखित होते. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर आयुक्त रंजन कुमार शर्मा, राजेश बनसोडे, DCP Hrishikesh Rawale आणि सहाय्यक आयुक्त अनुजा देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलिसांनी संबंधित महिलांविरोधात विदेशी नागरिक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
पुणे CP sir यांच्या गायडन्समध्ये आपण झोन 1मध्ये एक पथक बनवलेलं आहे. त्या पथक बांगलादेशी नागरिक हे शोधण्यासाठी एक बनवलेलं आहे. याच्यामध्ये जसं पथक आपण बनवलं त्या पथकाने कारवाई सुरू केलेली आहे आणि आपण 2 तारखेला एक कारवाईमध्ये 8 बांगलादेशी महिला पकडल्या. त्याच्यानंतर मग 18 तारखेच्या एक मोहीम मी घेतली होती. त्या मोहीममध्ये रात्री 12पासनं तर सकाळी 4 पर्यंत ही मोहीम घेण्यात आली. या मोहीममध्ये फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बुधवार पेठेत 5 अजून बांगलादेशी महिला आम्हाला मिळून आल्या. टोटल आता जर आपण बघितलं तर 13 बांगलादेशी महिला आम्हाला मिळून आलेल्या आहेत. त्यांची आम्ही रेस्ट्रिक्शन ऑर्डर केलेली आहे. त्यांना रेस्ट्रिक्शन होममध्ये आम्ही ठेवलेलं आहे तात्पुरत्या याच्यासाठी आणि त्यांची डिपोर्टेशनची प्रोसेस आता सुरू आहे. जसं प्रोसेस कंप्लीट होईल त्यांना बांगलादेशला पुन्हा डिपोर्ट करण्यात येईल.
सर, या महिला कधीपासून भारतात राहत होत्या? त्यांना या ठिकाणी राहण्यासाठी कुणी मदत केली किंवा त्यांच्याकडे इथले डॉक्युमेंट पण सापडले, ते डॉक्युमेंट सापडण्यासाठी कुणी मदत केली, याविषयी काय माहिती मिळाली?
जी, आता आमचं ज्या प्रकारे आम्ही हे बांगलादेशी महिला पकडल्या, त्यांच्यावर तपास आम्ही काम सुरू केलं. त्याच्यात आम्हाला कळायला फक्त महिलाच इथे नाही आले तर काही पुरुष पण आले. तर हे पुरुष पण कुठे ना कुठे लपून बसलेले आहेत, त्यांच्यासाठी पण आम्ही ही मोहीम कंटिन्यू ठेवलेली आहे. आता FC road, Deccan किंवा बाकीचे एरियाज आहे त्याच्यामध्ये आम्ही ही मोहीम कंटिन्यू ठेवून त्यांना पकडण्याचं काम आमचं सुरू आहे. दुसरी गोष्ट की यांना इथपर्यंत आणलं कोणी, हा जो प्रश्न आहे, याच्यासाठी मी सांगतो की जो त्यांचा एक रिंग आहे, सिंडिकेट आहे, त्या सिंडिकेटवर पण कारवाई करण्याचं काम आम्ही निश्चित उद्देशाने ठेवलेलं आहे. कोणी यांच्यासाठी डुप्लिकेट डॉक्युमेंट्स बनवून ठेवले, कोणी ते महाराष्ट्रामध्ये असेल किंवा वेस्ट बेंगॉलचे काही बॉर्डरिंग डिस्ट्रिक्ट्स आहेत तिकडे यांचे डुप्लिकेट डॉक्युमेंट बनवले गेलेले आहेत, ते सगळं आम्ही फाइंड आउट करणार आहे. त्याच्यानंतर मग हे कुठे कुठे काम करतात, काय काय करतात, याची गोपनीय बातमी आम्हाला आलेली आहे, पण आम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये ठाम करून घेणार आहेत की नक्की यांचं काम काय आहे, कोण यांना अशा प्रकारे काम लावून देतं, कोणी यांना मदत करतं का. ही सगळी जो सिंडिकेट आहे, कोणता पूर्ण जो रॅकेट आहे, तो रॅकेट आम्ही या रॅकेटला उद्ध्वस्त करायचा आहे. त्याचप्रकारे आमची मोहीम सुरू आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.